नमस्कार मित्रांनो, कान पिकणे यावर घरगुती उपाय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अनेक व्यक्तीचे कान पिकत असते, त्या कानामधून पूसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर येत असतो आणि कानेसुद्धा खूप दुखत असतात, खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होत असतो. मग अशा वेळी काय करावं समजत नाही आहे. यावरती काही घरगुती उपाय आपण करू शकतो. मित्रांनो, पहिला उपाय आहे काळ्या तुळशीचे पाने आणि भांगऱ्याचा रस काढून बाटलीत भरून घ्यावा. हा रस 2-3 दिवस कानात टाकावा, याने सुद्धा कमी व्हायला मदत होईल. त्यानंतर दुसरा उपाय आहे लसणाची एक पाकळी, 1 तोळा शेंदूर, 1 छटाक तिळाच्या तेलात टाकून शिजवावे. लसूण जळाल्यानंतर गाळून ते बाटलीत भरावे. याचे 2 थेंब नियमित स्वरूपात कानात टाकले असता कानात मळ होणे, खाजणे, कर्णासद इत्यादी आजार बरे होत असतात. मित्रांनो, हे सर्व घरगुती उपाय आहेत, नक्की तुम्ही करू शकता. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जास्तीत जास्त मित्रांना नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.